जिनियस किड इंटरनॅशनल स्कूलची सुरुवात दोन हजार पंधरा सोळा झाली सा साली झाली आणि त्यावेळेस nursery, L K G, U K G हे चार वर्ग चालू करण्यात आले आणि अवघ्या पन्नास मुलावर ही शाळा सुरू करण्यात आली. आणि तिथून दोन हजार पंधरा सोळा ते आता दोन हजार चोवीस पंचवीसपर्यंत हजार मुलांची स्कूल झाली आहे पूर्ण. आणि त्यामध्ये सुरुवातीपासूनच आम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी घेत गेलो आणि विद्यार्थ्यांना आपल्या भागामध्ये फोनिक्स हा विषय माहीतच नव्हता. जिनियसकडे पालकांचा कल आणि विद्यार्थ्यांचा कल वाढण्याचा एकमेव कारण आहे फोनिक्स. फोनिक्सबद्दल आम्ही चांगलं ज्ञान दिलं त्यांना, त्यामुळे त्यांची इंग्रजी चांगली झाली. मुलं फटफट इंग्लिश बोलू लागले आणि इंग्रजीमध्ये त्यांनी भाषण म्हणा, इंग्रजीमध्ये संवाद म्हणा, तर हे पालकांना खूप छान वाटत होतं आणि त्यामुळं मग पालकांचा कल जिनियसकडे वळला आणि त्यामधून वेगवेगळ्या उपक्रम, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी याच्यातून हा प्रवास जिनियसचा आम्ही इथपर्यंत आणला. सर्वप्रथम मी सर्व पालकांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी जिनियसच्या गॅदरिंगला एवढं प्रतिसाद दिला आणि जिनियसच्या गॅदरिंगसाठी खूप आतुर होते बघण्यासाठी. आणि ही जी दर्जेदार गॅदरिंग झाली ही म्हणजे फक्त आम्ही याच वर्षी म्हणजे मुलांना दहा पंधरा दिवसात जाऊन शिकवणं आणि स्टेजवर नेणं असं नाही आहे हा, तर याच्या मागे माझी वीस वर्षाची तपस्या आहे. कारण मी वीस वर्षापासून गॅदरिंग मी करत होतो आणि वीस वर्षांचा अनुभव आणि ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये ॲड झालेल्या आहे. आणि वर्षभर आम्ही पुढच्या वर्षी काय प्रेझेंट करायचं गॅदरिंगमध्ये की पालकांना ते दर्जेदार वाटलं पाहिजे आणि समाजामध्ये एक मेसेज गेला पाहिजे, एक परिवर्तन झालं पाहिजे. जसं की आम्ही मोबाईल थीम दाखवली, मोबाईलचा वापर जर अति झाला तर त्याचे काय दुष्परिणाम होते आम्ही त्या माध्यमातून तिथे दाखवलं. आणि एक वृद्धाश्रमाची पण एक परफॉर्मन्स आम्ही दाखवला, त्यामधून आईवडिलांना जे मुलं घराबाहेर काढतात किंवा त्यांना वृद्धाश्रमामध्ये ठेवतात तर ते नाही ठेवलं पाहिजे, त्याच्यासाठी तो परफॉर्मन्स आम्ही त्यामध्ये दाखवला. म्हणजे सामाजिक सलोखा पण गॅदरिंगमधून राखला आणि विविधता होती गॅदरिंगमध्ये आणि ते पालकांना खूप भावलं, त्यांनी खूप दाद दिली आणि आमच्या शिक्षकांनी खूप मेहनत घेतली, त्यांच्याकडून खूप प्रॅक्टिस करून घेतली, विद्यार्थ्यांनी सुद्धा तेवढा चांगला प्रतिसाद दिला, पालकांनी सुद्धा आम्हाला छान प्रतिसाद दिला, त्यामुळं एवढी दर्जेदार गॅदरिंग आम्ही करू शकलो. आणि आता आम्हाला दरवर्षी आता पालकांच्या अपेक्षा पूर्ण करणं हे आम्हाला एक कठीण जाणार आहे, कारण पालकांच्या अपेक्षा दरवर्षी आता जिनियस करून वाढत आहे. किंवा सरांनी आता यावर्षी अशी गॅदरिंग आम्हाला दाखवली तर पुढच्या वेळेस आता याच्याही पेक्षा छान दाखवेल अशी पालकांची अपेक्षा आहे आणि आम्हाला त्या अपेक्षेला खरं उतरायचं आहे. त्यासाठी आमची आत्तापासूनच तयारी सुरू झालेली आहे.
अच्छा, आपल्या इथून जे अ, जे विद्यार्थी आहेत ते कुठकुठल्या याच्यामध्ये आता जे अ, इथून अ, गेल्याच्या नंतर ते हे झालेले आहेत, लागलेले आहेत, कुठल्या जॉबवर काही लागलेले आहेत का विद्यार्थी असे?
विद्यार्थी कुठल्या क्षेत्रात?
Yes yes
तुमच्या इथून काही असे घडले का विद्यार्थी?
हां, हा छान प्रश्न तुम्ही विचारला. यामध्ये आता जसे की पंधरा सोळामध्ये शाळेची माझी ओपनिंग झाली आणि आज चोवीस पंचवीस म्हणजे आठ वर्ष झाले. आठ वर्षामध्ये मी डायरेक्ट वन टू फिफ्थ चालू केली होती, त्यामुळं मी बारावीपर्यंत सध्या पोहोचलो. बारावी झाल्यानंतर दहा विद्यार्थी बारावीला बसले होते. दहा विद्यार्थ्यापैकी नऊ विद्यार्थी त्यांच्या जीवनामध्ये सक्सेस झालेले आहे. त्यामधले दोन विद्यार्थी बी एम एसला गेलेले आहे. बारावीची माझी पहिली बॅच दहा मुलंच बसले होते, त्यापैकी नऊ मुलं त्यांच्या गोलमध्ये सक्सेस झालेले आहे. त्यापैकी दोन मुलं बी एम एसला गेलेले आहेत, चार मुलं सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग करत आहेत, त्यापैकी दोघं जण एम I T Pune इथं त्यांचा नंबर लागलेला आहे. एक बी टेक करत आहे आणि एक एक मागच्या वर्षी तिने नीटमध्ये साडेचारशे मार्क घेतले, यावर्षी नक्कीच ती एम बी बी एसला लागणार आहे. आणि एका विद्यार्थिनी तर अक्षरशः पुस्तक लिहिलेलं आहे तिच्या दैनंदिन म्हणजे जीवनावर मोटिवेशनल एक बुक्स तिने लिहिलेलं आहे. आणि ह्या सगळ्या प्रवास माझा आठ वर्षाचा आहे. आठ वर्षात हे नऊ विद्यार्थी मी त्यांच्या त्यांच्या गोलमध्ये सक्सेस त्यांना मिळवून देऊ शकलो, याचा मला फार अभिमान वाटत आहे की मी या मुलांसाठी काहीतरी करू शकलो. आणि दहावीचा रिझल्ट माझा दरवर्षीच एक बेस्ट राहतो. यावर्षी नाईन्टी सेवनपर्यंत आमचा विद्यार्थी गेलेला आहे. पहिला, द्वितीयमध्ये नाईन्टी फाईव्हपर्यंत आणि तृतीयमध्ये नाईन्टी फोर असे तीन विद्यार्थी दरवर्षीच आमचं कॉम्पिटिशन आमच्यासोबतच आहे. दरवर्षी विद्यार्थी चांगल्या चांगले मार्क दहावीमध्ये बारावीमध्ये घेतात. जिनियस किडच्या माध्यमातून तर मी भरपूर उपक्रम राबवलेले आहे आणि त्या उपक्रमामधून मला आउटपुट पण खूप निघालेलं आहे. मी मागे ए पी जे अब्दुल कलाम ला प्रेरित होऊन सायन्स एक्झिबिशन राबवलं होतं. विद्यार्थ्यांनी वेगवेगळे प्रोजेक्ट आणून आणि जे आपण विचारही करू शकत नाही असे दर्जेदार प्रोजेक्ट विद्यार्थ्यांनी आणले होते. तो एक उपक्रम माझा सायन्स एक्झिबिशनचा नांदेडला मी ते प्रोजेक्ट नेला होता. आमचे गट शिक्षणाधिकारी भराडिये साहेब यांनी तिथे एक गुरुगौरव पुरस्कार होता, त्या निमित्ताने मला तो एक प्रोजेक्ट तिथे नेण्यात आला होता. तिथं आपल्या नांदेड जिल्ह्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब खासदार यांनी तो उपक्रम, तो प्रोजेक्ट बघितला. त्यांनी खूप त्यांना सराहना केली की या छोट्या तालुक्यातून नांदेड सारख्या ठिकाणी येऊन या मुली इतके छान प्रेझेंटेशन करताय आणि तो दर्जेदार उपक्रम प्रोजेक्ट होता, तो तिथे आम्ही राबविला. त्यानंतर अशा छोटे मोठे प्रोजेक्ट तर शाळेमध्ये राबवलेच जाते, परंतु नवीन वर्षाचं औचित्य साधून यावर्षी आम्ही दोन हजार पंचवीसच्या पहिल्याच दिवशी एक जानेवारी दोन हजार पंचवीसला पाच मुठ्ठी अनाज हा उपक्रम राबविला. आणि ते आव्हान केलं होतं मी सगळ्या पालकांना, विद्यार्थ्यांना की तुमच्या घरी जे काही धान्य असेल ते पाच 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 मूठ अनाज घेऊन यायचं आहे आणि एका ठिकाणी जमा करायचं आहे. तर सर्व पालकांनी, विद्यार्थ्यांनी घरून धान्य आणलं आणि एकत्र सगळ्यांनी जमा केलं. त्या माध्यमातून जवळपास आठ क्विंटल धान्य आमच्याकडे जमा झालं. त्यामध्ये चार क्विंटल गहू जमा झाले, तीन क्विंटल तांदूळ जमा झाले आणि ज्वारी आणि डाळ हे सगळं घेऊन सोबत काही पैसे जमा झाले पाच हजार रुपये आणि सोबत काही जणांनी झेंडूबामचे पॅक दिले होते. आम्ही काही फ्रुट्स जमा केले आणि हे सगळं घेऊन आम्ही वृद्धाश्रमामध्ये गेलो आणि सोबत आम्ही आठवी, नववी, दहावीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा सोबत घेऊन गेलो की जेणेकरून त्यांना तिथली काय परिस्थिती आहे याची जाण त्यांना करून देण्याचा माग त्याच्या मागचा उद्देश होता. तिथं आम्ही ते धान्य दान दिलं, पैसे दान दिले. मुलांनी त्या वृद्धांच्या व्यथा जाणल्या, अक्षरशः मुलं रडले आणि त्यांनी ठरवलं की मी काही करेल पण माझ्या आईवडिलांना अशी वेळ मी येऊ देणार नाही किंवा समाजामध्ये मी अशी वेळ येऊ देणार नाही. म्हणजे मी लाईव्हमध्ये तो त्यांना तो उपक्रम तिथे दाखवला, तिथे जाऊन त्यांना दाखवला तर तो त्याची खूप सराहना झाली, पाच मुठ्ठी अनाज. त्याच्यासोबतच माझा दुसरा उपक्रम होता आजी आजोबांचा पालक मेळावा, तो यावर्षी आम्ही राबवला आणि भरपूर आजी आजोबा शाळेमध्ये आले होते, त्यांचा यथोचित सत्कार केला, त्यांना मार्गदर्शक आणले होते, मार्गदर्शकांनी त्यांना मार्गदर्शन केले. आपल्या नातवांना क्वालिटी टाइम कसा द्यायचा, कारण नातू आई वडील कामाला जातात बरेच जणांचे, तर घरी आजी आजोबाच असतात, तर आजी आजोबां आणि नातवांचा क्वालिटी टाइम झाला पाहिजे, म्हणजे त्यांना काय द्यायचं, त्यांच्यासोबत कसं वागायचं याचं पूर्ण मार्गदर्शन केलं. आणि खूप आजी आजोबा भारावून गेले होते. एक नांदेडहून आजी आल्या होत्या, त्यांनी तर सांगितले की नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा असा उपक्रम कोणी राबवला नाही, कारण आम्ही या वयामध्ये आम्हाला कोणी वावत देत नाही, पण तुम्ही आम्हाला इथे बोलवलं, सत्कार केला आणि मार्गदर्शन दिलं, त्या खूप खुश झाल्या आणि तो एक उपक्रम आम्हाला छान वाटला. आणि याच्यासोबतच आमची रॅली सुद्धा फार नावाजलेली आहे, पालकांना ती खूप आवडते, कारण रॅली काढण्याचा मागचा उद्देश माझा हा होता की आपल्या समाजामध्ये, प्रत्येक समाजामध्ये ज्याच्या त्याच्या समाजाचं जे नेतृत्व करते त्या नेत्याचं एक जल्लोषामध्ये रॅली काढल्या जाते प्रत्येक समाजामध्ये. आणि मग मला असं वाटलं की देशाची रॅली पण अशीच निघाली पाहिजे. मग देशाची रॅली काढणार कोण? तर शाळा हे एक मेन माध्यम आहे. मग शाळेच्या माध्यमातून आम्ही सर्व असे वेगवेगळे देखावे त्या रॅलीमध्ये दाखवतो, वेगवेगळे मुलं ॲक्ट त्यामध्ये सादर करतात आणि ते भव्य दिव्य रॅलीचं दर्शन पंधरा ऑगस्टला पालकांना बघायला मिळते सकाळी. तर त्याचा पण सुद्धा खूप छान पालकाकडून प्रतिसाद मिळाला त्या रॅलीचा आणि ती पण खूप गाजली. आणि शेवट आमची जिनियस गॅदरिंग, गॅदरिंगबद्दल तर काय सांगावं आता, पालकांची जी काही प्रतिक्रिया येत आहे त्यामध्ये मी सुद्धा भारावून गेलो आहे की एवढ्या पालकांना जिनियसची एवढी गॅदरिंग आवडली की ते मी शब्दात व्यक्त करू शकत नाही असं मला झालेलं आहे. कारण आम्ही जे काही दरवर्षी काहीतरी नवीन पालकांना दाखवायचं एक माइंडमध्ये असते आणि ते वेगवेगळे नवीन काहीतरी करायचं आणि ते प्रेझेंट करायचं, तर ते पालकांना खूप आवडलं. त्याच्यामुळं आमची पूर्ण जे काही उपक्रम यावर्षीचे झालेले आहे, पाच मुठ्ठी अनाज, आजी आजोबांचा पालक मेळावा, जिनियसची रॅली आणि जिनियसची गॅदरिंग, हे चार गोष्टी खूप नावारूपाला आलेल्या आहे आणि त्यासाठी खूप पालकांचा प्रतिसाद मिळाला आणि त्यासाठी सर्व पालकांचे मी मनापासून आभारी आहे. माहूर तालुक्यातील सर्व जनतेचे मी आभारी आहे, कारण तुम्ही एवढं प्रेम जिनियस किडला, शाहू फाउंडेशनला दिलं आणि तुमच्यामुळं आम्हाला काहीतरी करण्याची एक उम्मीद निर्माण झाली, उत्साह निर्माण झाला की पालकांना हे असं केल्यावर आवडतं, म्हणून आम्ही ते अधिकाधिक चांगलं करत गेलो आणि त्याला एक असं स्वरूप आलं. बरं, याच्यासोबत आम्ही फक्त उपक्रमच नाही, फक्त शिक्षणच देत नाही, तर त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या ज्यांचा गोल आहे त्या गोल त्यांना मिळवण्यासाठी आम्ही परि त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असतो. कारण आमची यावर्षी हे वर्ष माझ्यासाठी फार महत्त्वाचं आहे, कारण यावर्षी जे काही शाळेला आठ वर्ष झाले, आठ वर्षामध्ये पहिली बारावीची बॅच निघाली आणि त्या दहा मुलं परीक्षेला होते, त्यापैकी नऊ मुलं त्यांच्या गोलमध्ये सेट झाले. दोन मुलं बी एम एसला गेले, दोन मुलं एम I T Pune इथे सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग करत आहे, दोघं जण अमरावती इथे सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग करत आहे, एक मुलगी बी टेक करत आहे, एकीने तर चक्क पुस्तक लिहिलेले आहे स्टोरी ऑफ मायसेल्फ, आणि एकीने तर मागच्या वर्षी साडेचारशे गुण नीटमध्ये घेतलेले आहे, ती यावर्षी hundred percent M B B एसला लागेल. तर त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये गोल सेट केलेले आहे. तर हे माझ्यासाठी फार प्रेरणा देणारी गोष्ट आहे, कारण या मुलांनी मला एक मार्ग दाखवला. मी याही पुढं मुलांना चांगला रिझल्ट इथून काढून देणार आहे. त्यासाठी मी नीट जे ई ईचे क्लासेस मी इथं सुरू करत आहे, कारण शहरामध्ये याचं बाजारीकरण झालेलं आहे. क्लासेसवाले सुरुवातीला परीक्षा घेतात, परीक्षा घेतल्यानंतर पालकांना खूप उत्साहित करतात की तुमचा मुलगा फारच हुशार आहे आणि सुरुवातीला पेपर घेतात, त्यामध्ये जे काही मार्क भेटतात त्यांना तुमच्या मुलाला तीनशे पैकी दोनशे मार्क पडले, अडीचशे मार्क पडले, सातशे पैकी पाचशे पडले, सहाशे पडले असे सांगतात. आणि ॲक्च्युअल जेव्हा परीक्षा येते, जेव्हा रिअल परीक्षा येते त्यावेळेस दीडशे दोनशेच्या मुलं जात नाही पुढं. आणि एका वर्षाचा नांदेडमधला खर्च तीन लाख रुपये आहे, दोन वर्षाचा सहा लाख रुपये होते आणि एक वर्ष रिपीट करायचं म्हणलं तर नऊ लाख रुपये खर्च होते. नऊ लाख रुपये खर्च करून जर तो विद्यार्थी त्यांच्या ह्याच्यात सक्सेस नाही झाला तर एवढे मोठे पालकांचे किती पैसे त्यामध्ये लॉस चालले. तर हाच उद्देश घेऊन शाहू फाउंडेशननी एक त्यांचा उद्देश आहे शाहू फाउंडेशनचा की उच्च दर्जाचे शिक्षण अल्पदरामध्ये, तर खूप घरच्या भाकरीवर मुलांचं शिक्षण होईल अल्पदरामध्ये. त्यांचं आम्ही बोर्डचं पण इथे तयारी करून घेऊ आणि त्यांची नीट जेईची तयारी करून घेऊ आणि दोन्हीमध्ये बोर्ड आणि याच्यामध्ये पूर्ण चांगल्या फॅकल्टी आणून त्यांना आम्ही यशस्वी करू. आणि हे या ठिकाणी आम्ही सर्व पालकांना या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि हे असे उपक्रम राबवत आहोत आणि या सर्व उपक्रमाला जिनियस किडला पालक एवढ्या भरभरून प्रेम करतात, शाहू फाउंडेशनला प्रेम करतात. मी त्या सर्व पालकांचे, माहूर तालुक्यातील सर्व नागरिकांचे मनापासून आभार मानतो. आपण जे काही शाळेला, या संस्थेला प्रेम दिलं ते प्रेम असंच राहू द्या. मी तुमचा मनापासून आभारी आहे आणि तुमच्या उत्साहाने मी अधिक आपल्या मुलांना पुढे नेण्यासाठी प्रयत्न करेल. असंच प्रेम तुमचं सदैव राहू द्या, एवढेच मी या ठिकाणी सांगतो. फिरोजभाई यांनी जे मला आज इथं इंटरव्ह्यू घेऊन बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सुद्धा मी त्यांचे मनापासून आभार मानतो. कारण मी एकटा किती पालकापर्यंत जाणार, परंतु यांच्या टी व्ही टेन या चॅनलच्या माध्यमातून मी हजारो पालकापर्यंत पोहोचणार आहे. आणि पालकांनी आपल्या मुलांसाठी तत्पर राहिलं पाहिजे, कारण जिनियस किड ही हजार, दोन हजार, पाच हजार मुलांना घडवू शकते, परंतु आपल्या तालुक्यात पन्नास हजार विद्यार्थी आहे, यांना घडवणं सगळ्या पालकांचं कार्य काम आहे. सर्व सर्व पालकांनी पूर्णपणे शिक्षकावरच ब्लेम न देता आपण स्वतःही आपल्या पाल्याची जबाबदारी घेतली पाहिजे. त्यांचा नियमित होमवर्क केला पाहिजे. तो शाळेत जातो तो त्या शाळेच्या शिक्षकांचा नंबर तुमच्याजवळ असला पाहिजे. तो विषय विषय जे काही शिकव शिकवले जाते त्या विषयामध्ये त्याला किती गुण पडले हे पण सुद्धा त्यांना विचारलं पाहिजे. आणि नियमित पालकां शिक्षकांशी संपर्कात राहून त्याची प्रगती शिक्षक आणि पालक मिळूनच करू शकता हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला सांगायचं आहे की मुलांना मोबाईलपासून दूर ठेवणं ही काळाची फार गरज आहे. कारण मुलांच्या प्रगतीमध्ये जर अडथळा निर्माण होत असेल तर एकमेव मोबाईल आहे आणि मोबाईल दूर करण्यासाठी भरपूर सारे उपक्रम आम्ही राबवतो, तेच मला इथं सांगायचे आहे. पालकांना मला एक आवर्जून सांगायचं आहे मुलांच्या प्रगतीबद्दल. मुलांच्या प्रगतीस अडथळा जर होत असेल तर एकमेव कारण हे आहे मोबाईल. मोबाईल मुलांना वेगवेगळ्या रील्स वगैरे पाहण्यात खूप आवड राहते आणि त्यांना त्या अभ्यासापासून ते दूर नेते. तर यासाठी पालकांनी खूप मोठी जबाबदारी आहे त्यांना मोबाईलपासून दूर ठेवण्यासाठी. तर त्यासाठी आम्ही खूप उपक्रम राबवतो, तेच जर पालकांनी राबवले तर फार छान होईल. मुलांना शाळेच्या अभ्यासासोबत त्यांना इतर गोष्टीकडे वळवणं फार गरजेचं आहे. त्यामध्ये वेगवेगळे खेळ आहे, गेम आहे, त्यामध्ये मुलांना ड्रॉइंग एक विषय आहे तो आवडतो. तर एखाद्या आपल्या परिसरामध्ये कोणी चित्रकला घेत असेल, क्लास घेत असेल तर तिथं मुलांना पाठवा. आपल्या परिसरामध्ये कोणी संगीत शिकवत असेल तर संगीताच्या क्लासला पाठवा. आपल्या परिसरामध्ये कोणी स्केटिंग किंवा क्रिकेट शिकवत असेल किंवा वेगवेगळे गेम जर शिकवत असेल तर तिथे मुलांना पाठवा. कारण मोबाईलपासून दूर ठेवण्यासाठी त्यांच्या आवडता खेळ त्यांना तुम्हाला खेळू द्यावा लागणार आहे. आणि जर त्यांना ते आवडता खेळ खेळू दिला तर त्यांचा शरीराचा सुद्धा व्यायाम होतो आणि त्याच्यातून त्यांची जी काही ॲक्टिव्हिटी आहे ती ॲक्टिव्हिटी होते आणि त्याची स्मरणशक्ती जी आहे ती पण वाढते आणि त्याला त्याच्यासोबतच अभ्यास पण करून घेता येते. म्हणजे मोबाईलपासून दूर ठेवलं की ऑटोमॅटिक तो अभ्यासाकडे वळेल आणि नक्कीच माहूर तालुक्यातील सर्व मुलांची प्रगती होईल. हे सर्व पालकांनी आजच्या दिवशी लक्षात घ्यायचं आहे. आणि आज मला या ठिकाणी सर्व पालकांशी संवाद साधण्याची एक संधी मिळाली, त्याबद्दल मी पुन्हा एकदा फिरोजभाईचे मनापासून आभार मानतो. ही मला पालकांना बोलण्याची, संवाद साधण्याची आपल्या टी व्ही टेनच्या माध्यमातून संधी मिळाली, त्याबद्दल तुमचे आभार मानतो आणि असंच प्रेम जिनियस किड्स शॉप फाउंडेशनला राहू दे एवढी विनंती करतो आणि आजचा संवाद मी इथं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.